नमस्कार शेतकरी बंधूंनो, यंदा जून आणि जुलै महिन्यात महाराष्ट्रातील या सात जिल्ह्यात मोठा पावसाचा खंड राहणार आहेत आणि तर बाकी उर्वरित जिल्ह्यात अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पाहुयात कोणत्या सात जिल्ह्यामध्ये पावसाचा खंड राहणार आणि कोणत्या जिल्ह्यात किती पाऊस पडणार, सविस्तर माहिती आपल्या khabar Maharashtrachi या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, यंदा जून आणि जुलै या दोन महिन्यात धुळे, राहुरी, परभणी, निफाड, अकोला, पाडेगाव आणि कोल्हापूर या जिल्ह्यात मोठा पावसाचा खंडा या दोन्हीही महिन्यामध्ये खंड राहतील. तर दापोली, पुणे, नागपूर, सोलापूर, जळगाव, धुळे आणि कराड या जिल्ह्यात खंडाचा कालावधी कमी राहणार असा असून बाकी उर्वरित जिल्ह्यात अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर यंदा राज्यात पश्चिम विदर्भात सरासरीच्या एकशे पाच टक्के पावसाचा अंदाज आहे. मध्य विदर्भामध्ये सरासरीच्या शंभर टक्के, मराठवाडा विभागामध्ये एकशे दहा टक्के, कोकणामध्ये सरासरीच्या एकशे सहा टक्के, तर उत्तर महाराष्ट्रात एकशे चार टक्के आणि पश्चिम महाराष्ट्रात सरासरीच्या एकशे आठ टक्के पावसाचा अंदाज आहे. तर पश्चिम महाराष्ट्रात सर्वच महाराष्ट्रात जास्तीत जास्त म्हणजे पुणे विभागामध्ये एकशे पंधरा टक्के पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.